हाय, नमस्कार, मी वृदाली तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे एकतीस जानेवारी, उद्या एक फेब्रुवारी माघी गणेशोत्सव उद्या आहे. आणि आदल्या दिवशी म्हणजे आज जियांश बघा इकडे, आधी जियांशाला, जियांश हाय कर, हाय. जीप कशाला काढायला पाहिजे. इकडे जियांश पण रेडी झालेला आहे. आणि आज एकतीस तारखेला, एकतीस जानेवारीला आपला अष्टविनायकांपैकी एक म्हणजे महड
वरद विनायक.
इथे आपला आज प्रोग्राम आहे. आणि आमचं भाग्यच म्हणा किंवा काही भाग्यच म्हणा की आम्ही तिथे कार्यक्रम करतोय देवाच्या सेवेसाठी. ऑफकोर्स कोकणची लोककला shaktitura हे तिथे दाखवण्याचा प्रयत्न असेल. आपल्या डबल बारीसारखा तिथे सामना होणार नाही, सिंगल बारीच आहे. त्यामुळे अगदी सोज्वळ कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठी खास माझी निवड केलेली आहे. त्यांचं असं सांगणं होतं की तुमचा कार्यक्रम आम्ही बघितला आहे, सो तुम्ही सोज्वळ पद्धतीने तुम्हीच करू शकता. त्यामुळे आपली मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्या ठिकाणी म्हणजे जास्तीत जास्त जर निमंत्रण पत्रिका तुम्ही बघाल तर भजन, पारायण, जे थांब रे बच्चा, भजन, पारायण किंवा कीर्तन वगैरे असे कार्यक्रम आहेत. फक्त एक कार्यक्रम आपला आणि नृत्यविष्कार पण आहे, पण तो पण कथ्थक वगैरे म्हणजे बघा प्रॉपर ऑर्केस्ट्रा वगैरे असं काहीच नाही आहे. ऑफकोर्स असणारं ज दे देवस्थानचं ठिकाण आहे, पण तिथे आपली कोकणातली कला काय असते, कारण खोपोली, कर्जत वगैरे ह्या पट्ट्यात माहिती नाही आहे आपलं कसं काय असतं. जी इकडे मस्ती चालू आहे, जा बच्चा मामाकडे जा. त्यामुळे प्रवास एकंदरीत कसा असणार आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आम्ही जाणार आहोत ट्रेनने खोपोली आणि खोपोलीतून बघू कसं काय. खोपोलीतून पाच किलोमीटर आहे महड. सो बघूया कसं काय असणार आहे, सगळं ए टू झेड दाखवणार आहे. आता तुर्तास निघते, अकरा एकोणसाठची ट्रेन आहे, तीन चार मिनटं लेट आहे पण आपण निघूयात. साडे अकरा वाजलेले आहे. सो मी आता घरून निघते. मुलीसुद्धा त्याच ट्रेनला असणार आहे, तिथे गेल्यावरती दाखवते कसं काय असणार आहे. चला तर मग भेटूयात थोड्या वेळाने.
काही सांगते आलेले आहेत एकत्र, तीन ब्लॉगर एकत्र.
सगळेच युट्यूबर आलेत,
हे हायफाय ब्लॉगर आहेत आणि आम्ही सस्ते ब्लॉगर.
सगळे.
आम्ही आम्ही दीदीला देणार होतो सरप्राईज, पण आता काय, मीच गेलेली दीदीला बघायला, तर दीदीने मला बघ.
आमचं पिल्लू झोपलाय. दादा कसं आहे?
मस्त एकदम. तू कसा आहेस?
दादा, तू कसं आहेस तू सांग.
मस्त, मी मस्त एकदम.
मस्त ती ती सोना नाही क्लास सोडलं. ती येते आता.
आता आम्ही खोपोलीला उतरलोय आणि साई आणि एक मुलगी मागे राहिली होती, तिकडून येत आहेत. पिल्लू थांब रे, हिला लेट झाला होता, त्यासाठी ट्रेन आम्ही थांबवून ठेवली होती दोन तीन मिनटं. कोण हे होते का? अच्छा, हे मोटरमन हे होते जे पिशवी घेऊन चालले ते. त्यांना काय केलं त्यांना?
त्यांना प्लीज छोडो, हमारी दादीजी अकेली वो गाडी में बोललो.
आया म्हणजे खोटं सांगितलं.
आता तो बोलतो ये हा, म्हणलं दादीजी
ये दादीजी. दादी पण बघा खोटं बोलून दोन तीन मिनिटं थांबवलेली, कारण एकटीच लेट झाली होती.
थांबवणारच गाडी.
नशीब थांबला म्हणून, नाही तर एक तास आपल्याला थांबायला लागलं असतं. आता चला आम्ही जातोय, थोडंफार काहीतरी नाश्ता बिष्टा काहीतरी बघतो खायला. ची डेअरिंग बघा, तिकीट नव्हते काय नव्हते, दोन दोन समोर टी सी आहेत इथे.
आम्ही तर पटरीतून पटरीतून आलो, पटरीतून गाई उड्या मारून मारून
इथे दोन दोन टी सी आहेत आणि यांचे तिकीटच नव्हते.
काढून काढून आलो होतो.
पण ते बिचारे एवढे की चेहरा बघून कदाचित थांबवतात. आणि चेहरे मासूम केले होते तरी एक दोन तीन पोलीस त्यांना डाऊट आला होता की यांचं काय नेमकं चाललंय. हा, ती लेडीज आहे ना तिथे पोलीस, तिला डाऊट आला होता की यांचं नक्की काय. पण ह्यांची म्हणजे मजा.
अरे अक्षय, आपण पण गेलो असतो रे वॉशरूमला. हा, मला पण जाऊ दे, नको दाखवू ना ब्लॉग मध्ये.
<laughs> मी मी एडिट करेन.
नाही, मी अक्षय दाखवला.
आता आम्ही आलोय उत्सव हॉटेलमध्ये. ऑर्डर देत आहेत बघा कशी देत आहेत.
आमची दीदी आम्हाला खाऊ घालते इथे.
ते नको, ते नको जी. तसं नाही करायचं, तसं नाही करायचं, तसं नाही करायचं, तसं नाही करायचं.
काय चाललंय रे?
गुड बॉय ना तू. हे खायचं नाही कंदील, खायचं नाही ते. उधर उधर पीछे. मिसळ पाव, दही मिसळ पाव, कांदा मिसळ पाव, इकडे मेंदू वडा.
आपल्याला काय मागवायचं आहे?
ते बटाटा वडा प्लस मेंदू वडा आहे ना ते.
आम्ही सुरुवात, आमची ऑर्डर आलेली आहे, सुरुवात करतोय. आणि जियांश मात्र थांबलाय. जियांश धर, खा, धर धर धर. हा मग तुला नको.
तुझी पोरं कुठं गेले?
ती खोपोलीच्या मागच थांबली जेवायला. चला नाश्ता करायला या. हालाकी वाजलेत दुपारचे दोन, पण तरी सुद्धा आया जियांश आला.
थांब थांब थांब.
कसं खाणार आता?
तुला असं खायचं, हे घे आता. हा तुझेच आहे, तुझ्या हाताने खा. या आता.
खोपोलीला आलोय आम्ही. इथला प्रवास बघा. बस पनवेल बस पाच किलोमीटर आहे खोपोली. तिकडे रोडच्या पलीकडे पेण पाली ह्या बस लागतात. इकडे नगरपालिकेच्या.
गाडी कुठली आहे बघा ना, डायरेक्ट जाऊन बसतील हे.
ए पहिले विचारा गाडी कोणती आहे.
डायरेक्ट जाऊन जागा जिंकताय ना, गाडी दुसरी असायची.
गावाला जमतं कारण कसं आमच्याच गाड्या असतात, आम्ही जातो. पण इथे बघा किती गर्दी आहे, बसायला तर जागा मिळेल असं वाटत नाही. नाही, हे खोपोली गाव आहे. आता इथून परत ती लागेल बस. पाच किलोमीटर आहे फक्त, त्याच्यामुळे आम्ही बसनेच जातोय महड फाट्याला. आणि तिथून मग बघू, आमच्या गावावरून गाडी येणार आहे, ती पिकअप करेल असं चाललंय.
हे घे, हे घे, थोडा थोडासाच पियाचा.
ए पहिलं वि विचारा कोणा कुठली गाडी लागली. ही गाडी आहे, बघूया पनवेल आहे की काय. पनवेललाच जायचं आहे आम्हाला. अरे एवढी गर्दी आहे, येडे लोक आपल्याला बसायलाच नाही भेटणार. त्याला विचार आधी, आधी विचार, आधी विचार पनवेल आहे का? नाही वाटत, नाही जात आहे ती.
तो पण तो पण तुझी मजाक करतोय ड्रायव्हर.
<laughs> बापरे एवढी गर्दी, कसं जाणार? जाऊ दे, पाच किलोमीटर फक्त जायचं आहे आम्हाला.
तो विचारू आहे कुठे होईल त्यामध्ये
या मुंबईच्या मुली बघा, बस ह्यांना काय ठाव ठिकाणा नाही, ती गाडी लावली नाहीये तरी म्हणतायत की तिथे जायचं. आणि ही गाडी पूर्ण पॅक झाली आहे.
Thank you Jiyansh.
जायचं आम्हाला आहे फक्त.
जियांशने सहखुशीने दिलंय, सहखुशीने दिले त्यांनी आम्हाला.
ए हे बघा माझ्या पोराचं पीत आहे.
Thank you Jiyansh.
जीव तू दिला जीव,
नकोय बाबू, तुला नको आहे, नको आहे.
पावली पावल्या नजर
घे, छोटेच आहे, छोटेच आहे. तू पी. हा, हे चांगलं नाही लागत, हे कडू लागतं.
काय खाजड आहेत बोलते म्हणून मामा पण आणि मावशी पण.
हा मी ओपन करून देतो ते.
सारे का तुलाच कोमलाला पेपर आहे.
पण त्याचा हे असतील तर टाकून दे ना. आहे पाणी.
कोमल
पुष्टी केली.
बाई अशी बाई
अरे देवा, आता ही कधी लागेल त्यावेळेस
असं पाणी झाशीची राणी, झाशीची राणी,
नको, दे दे, मी लावते ते.
काय.
झाशीची राणी.
<laughs>
झाशीची शिपाई आहे.
जर एवढं पाणी पी आणि फेकून टाक.
हा, साईच्या ब्लॉग मध्ये आहे ना, ही अशीच कुठं ना कुठेतरी बसले, जागा मिळेल तिथे बसून घेते. कशी बसली बघा.
सगळेच आता घेत होते बघ.
हो, हळूहळू सगळ्याच घेतात ते बसून. पाय दुखायला लागले ना. सिटिंग अरेंजमेंट काही नाही आहे, सो काय करणार.
जा जा ना.
हाय आतमध्ये पण ते ना फिरून जातात.
अच्छा, आतमध्ये
किती गोळा खाते
बाबा तेच म्हणते, मला चिडवून दाखवताय का गोळा घेऊन?
अरे
एक तर मला ऑलरेडी सर्दी सारखं वाटतंय. हो, मी डान्स साईचं बघा काय चाललंय इकडे, गोळा घेताय, चिडवून दाखवतात मला गोळा खाऊन. मी तर तिथून स्टेशन पासून बोलत होती, माझं लक्ष होतं गोळ्यावरती.
तुझी मम्मी बरी आहे का?
लवकर विचारलंस.
संपलं. आणि तुला पैसा
तर इकडे आम्ही बसमध्ये बसलोय.
म्हणजे पाच मिनिटं चढूनच दिलं नाही कोणाला.
खूप मोठा राडा झाला. साईचा आयफोन <laughs> खाली पडला होता आणि लोक वरून जात आहेत.
हो, खुशी चप्पल, खुशी चप्पल. मला बोलते आयफोन पडलं, म्हणलं पडू दे, मला जागा पडू दे, आयफोन पडला तर.
<laughs> ह्याला आयफोन पेक्षा जागेच पडले.
मग
मिताली आहे ना, मिताली, फोन कुठे, फोन कुठे आहे?
खुशीची चप्पल खाली, खुशी कुठे माझा फोन बघू जरा, आहे का चांगला वापरायचं रायकी जरा उरलाय का काय?
आणि पोरी सगळ्या वेड्या झालेल्या, फोनवाल्याला काय नाही. बाजार नुसता चालला होता पोरींचा. बघा हा फोन
नाही रे साई, सगळ्यांनी तुडवला.
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे माझा फोन.
आहे, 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 आहे फोन चांगला आहे.
आम्ही खाली शकतो याडावाने फोन कुठं फोन कुठं, मग मी तर घाबरले. तिचा जीव पहिले.
महड फाट्याला उतरलोय बसमधून फायनली. गाडीची वाट बघतोय. गावावरून येणारी गाडी गावावरून येणारी गाडी आधी आली आहे, त्यामुळे तिलाच बोलवतोय. इथं ऑटो बिटो काय दिसत नाहीये. आहेत समोर ऑटो आहेत, पण आपली गाडी आहे, कशाला ऑटोला पैसे.
टपरी उधळली कोमलनी.
असो, आता थांबलो इथे. साडेतीन वाजून गेलेत, तीन चाळीस झाली आहेत. मुलींना वेळ भेटणार नाही मेकअप आणि साडीसाठी, कमी वेळ मिळेल. बघूयात, लवकरात लवकर आवरण्याचा प्रयत्न करू. आपली गाडी आलेली आहे फायनली. चला
ही ही अपेश मामा आला का? अपेश मामा
आणि एवढी मोठी काय, एवढा मोठा ट्रॅक्टर.
अल्पेश शेठ, चला. हे कोण आहे जीव? ए चला,
त्या यांना पोरीना घेऊन जा पहिले, त्यांना नटू दे.
एका ह्याच्यात बसू काय?
चल चल.
चौदा जण.
हे गाईस, अल्पेश दादा आलेला आहे आणि गाडी खूप मोठा ट्रॅक्टर घेऊन आलाय तो. आता आम्ही बारा जण बसणार आहे.
<laughs>
ठेवा पाय मागे ठेवा, थांबा.
इकडे सिटिंग अरेंजमेंट चालली आहे, कसं काय करायचं.
जा खुशीच्या मांडीवर बाई, जा श्रावणी त्यांच्या मांडीवर.
तीनच बसलेत, बारा माणसं आहोत आम्ही. डबल राऊंड मारायला लागतोय की काय बघतोय. बसणार का की डबल येऊ देत?
चल आता तयारी करू दे, लेट होईल आपल्याला, प्रॉब्लेम होतील.
मग ते पण आहेच.
तुझ्या मांडीवर बस सारिकाच्या त्या साईडला.
ए एक छोटी इथं इथं कोणतरी येईल माझ्या बरोबर.
जो इकडं
आलोय, उतरलेत सगळे. इकडे हे मंदिर आहे.
अशा अशा प्रकारे टेम्पोतून डुकरं काढलेत आम्ही
एका गाडीत आम्ही चौदा जण बसून आलो एर्टिगामध्ये.
ड्रायव्हर पकडून.
पंधरा
वासा वासाने मेलो आम्ही.
वासा वासाने मेले. चला आता आपल्याला जागा दिली तिथे जाऊयात.
आज एक डान्स करा नाही बाबूला केअरटेकर आले.
<laughs> काय रे पोरींना काय पण बोलतोस. हा मामाकडे जा, मामाकडे.
खेळणी दाखवतात खेळणी.
का रे
<laughs> ए नंतर ये, नंतर ये, तुम्ही नंतर या जीव, नंतर यायचं. चला यजमानी, हे बघा यजमानी पुढे आलेत ना, अल्पेश शेठ.
चल रे तू पुढं, आम्हाला काय माहित. गाईस तर आता आम्ही चाललोय तुमचे मेकअप रूम देखील तिथे. आपला शो कुठे असणार आहे?
इथे मंदिर आहे ना पुढे, तिथे असणार.
गणपती
नांदतो ज्ञान राजा सुखाचा.
हे बघा इथे दत्ताचं मंदिर आहे.
हा इकडे दत्त मंदिर आहे आणि इकडे
हे हाय तिकडं हाय, आत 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 पण आहे.
इकडे सगळी वादक मंडळी आलेली आहेत. बाळू बघून पळतोय.
मी बोलतो दुसरी रूम.
अजून कुठली दुसरी रूम? बाई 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 बाई, काय हे काय काय राहुल, काय प्रकार काय? फॅन लाव, फॅन फॅन लाव.
आज तो प्रकार वेगळा आहे राहुलचा.
राहुल जरा टेन्शन मध्ये आहे.
टेन्शन मध्ये टेन्शन आहे थोडा.
वाटतं काय तुला?
आया डोक्याची गोळी बघावी लागेल.
प्रेशर मध्ये.
असणार मला असं वाटतंय, बघते मी.
ए फॅनला फॅनला रे.
एवढी डोकेदुखी.
नमस्कार, डोकेदुखी इकडं मी नाही.
नमस्कार. नाही इकडे पण डोकेदुखी. राहुलचं टेन्शन तुम्ही घेतलं की
तर काय आपली रूम चेंज झालेली आहे आणि आता हे बघा ताई वगैरे आता झाले.
तुझ्याकडे बघून वाटत नाही, पण आल्या आल्या अशा पेशंट सारखा पडलास तो.
ताई Good evening. Good evening.
Good afternoon झालं ना?
आई वाजले किती? पाच वाजले ना?
कुठे पाच वाजले? पाच वाजले.
चार वाजले. Good evening.
हा गुड इव्हिनिंग. तू बोलशील ते गुड नाईट तर गुड नाईट.
सांगतोय काय
ब्लॉगर,
कसं वाटतंय आज? कसं वाटतंय?
दोन ब्लॉगर आमने सामने आलेले आहेत.
अरे दोन म्हणजे आम्ही तीन रूम बदलून झाले, दुसरी रूम आहे म्हणजे.
तुम्हाला सगळं संपूर्ण हे दाखवणार आहेत. अजून थर्ड फ्लोअर थर्ड फ्लोअर वरून आले. अय्या, चालून चालून बारीक.
चला भेटू, प्रॅक्टिस करू.
हा चला थोडीशी प्रॅक्टिस करतो आणि मग भेटतो.
ताप येतो रे समोर असं युट्यूबवर असं.
बिचारा राहुल माझा टेन्शन मध्ये दिसतोय.
अगं नाही वाटतोय काय?
बघा तो अश्रू लपवतोय <laughs> थोडक्यात, गॉगल घालून. रडला? बाय बाय ग, रडवली वाटतं पोराला.